पंचगंगेच्या कुशीत वसलेलं कोल्हापूर, पण टंचाईचं सावट कायम. जलसमृद्धीचं लेबल असलेलं हे शहर पाण्यासाठी दरवर्षी तब्बल 25 लाखांचा टँकर खर्च करतंय. नियोजनाच्या अभावामुळं पाण्याच्या टंचाईचं संकट गडद होतंय. हे दृश्य एखाद्या दुष्काळी भागासारखं वाटत असलं तरी वास्तवात ही परिस्थिती आहे एका जलसंपन्न शहराची. पाण्याच्या दृष्टीनं चारही बाजूंनी सुजलाम सुफलाम असलेल्या कोल्हापूर शहराला दरवर्षी टंचाईच्या काळात पाणी पुरवठ्यासाठी भाड्यानं टँकर घ्यावे लागतात. या टँकरवर वर्षाकाठी तब्बल 25 लाखांचा खर्च कोल्हापूर महापालिकेला करावा लागतो. हे दृश्य एखाद्या दुष्काळी भागासारखं वाटत असलं तरी वास्तवात ही परिस्थिती आहे एका जलसंपन्न शहराची. महापालिकेकडं स्वतःचे 4 टँकर असूनही दररोज 8 ते 10 फेऱ्या विविध भागात केल्या जातात. मात्र तरीही पुरेसा पाणीपुरवठा होत नाही. शहरासाठी शिंगणापूर, बालिंगा, कळंबा अशा योजना असून देखील नियोजनाच्या अभावामुळे टँकरचा आधार घ्यावा लागतोय. पंचगंगा नदी तिन्ही बाजूंनी वाहत असून सुद्धा प्रदूषणामुळे नदीतून पाणी उपसा थांबवण्यात आलाय. बालिंगा, शिंगणापूर आणि कळंबा तलाव इथून पाणी उपसा केला जातो. याशिवाय काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा सुरू असून एक वर्ष उलटून गेलं तरी पुरवठ्यात फारसा फरक जाणवत नाही. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात 8 ते 9 वेळा पाणी पुरवठा खंडित झालाय. नदीतील दगडी पाट ढासळल्यामुळं 8 दिवस पाट रिकामा करावा लागला. या काळात शहरात मोठी टंचाई निर्माण झाली आणि पुन्हा एकदा टँकरचा वापर अपरिहार्य ठरला. महापुराच्या काळात आणि तांत्रिक बिघाडांमुळेही महापालिकेला टँकरच्या भाड्यावर भरमसाठ खर्च करावा लागतोय. पंचगंगेच्या कुशीत राहूनही कोल्हापूरला पाणी टंचाई का जाणवते असा प्रश्न आता नागरिकांमध्ये उपस्थित होतोय.